नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आगामी निवडणुकीत माळशिरस तालुक्यात भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलवण्यासाठी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी आज सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी मुहूर्तमेढ रोवली आहे. याची सुरुवात माळशिरस तालुक्यातील अकलूजच्या विजय चौकातील शाखेच्या उद्घाटनाने करण्यात आली. आज दिवसभर विजय चौक, आंबेडकर चौक, होनमाने प्लॉट, समतानगर आणि पंचवटी या ठिकाणी शाखेचे उद्घाटन करण्यात आले. पंचवटी येथील शाखेचे उद्घाटन दी सासवड माळी साखर कारखाना माळीनगरचे चेअरमन राजेंद्र उर्फ रंजनभाऊ गिरमे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अकलूज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह शहरातील महापुरुषांना अभिवादन करून या चार शाखांचे उद्घाटन करण्यात आले. पंचवटी येथील शाखेचे उद्घाटन करून सांगता करण्यात आली. यावेळी भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख तथा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीनंतर या माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्यांना वाटणारा आपला आमदार राम सातपुते यांच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निसटता पराभव झाला, परंतु त्या पराभवानंतर सुद्धा भाऊनी ज्या गेल्या 5 वर्षाच्या ताकदीने काम केले ते डबल ताकद आज या ठिकाणी लावलेली आहे. आणि या तालुक्याने नव्हे, जिल्ह्यात नाही तर राज्यामध्ये की राम सातपुते साहेबांच्या पराभवानंतर जी अनेकांनी अनेक गणितं मांडली होती की विधानसभेला काय होईल, कोणाचं 1 लाखाचं मताधिक्य होतं, कोणाचं 1,80,000चं मताधिक्य होतं, परंतु ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाऊ तुम्ही जे शोषित वंचित सर्वसामान्य लोकांसाठी गेल्या 5 वर्षामध्ये काम केलं ते भल्या भल्यांना सुद्धा त्याचा अंदाज आला नाही की तुम्ही आमदार म्हणून काम न करता एक घरातला माणूस, करता पुरुष अशी तुमची प्रतिमा माळशिरसच्या जनसामान्यामध्ये, महिलांमध्ये, सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये झाली होती. आणि ज्यावेळेस मतदान काउंटिंग चालू होतं त्यावेळेला पहिल्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत भाव ह्या तालुक्यातील जे गणित मांडणारी गणिततज्ञ, अर्थतज्ञ होते, गणिततज्ञ होते, ते प्रत्येक वेळेला आकडीमोड करत होते की विजय कोणाचा होणार. परंतु ह्या तालुक्यामध्ये जे कामाच्या जोरावरती आपण 1,8,500 मतं घेतली आणि जी मतं की कुणाच्याही गणितामध्ये बसत नव्हती, परंतु अनेकांनी अनेक अंदाज बांधले होते की ह्या निवडणुकीमध्ये असं होईल, ते तसं होईल. अनेकांना स्वतःला आपण या तालुक्यामध्ये एवढं काम केलंय, आपली 50 वर्षाची सेवा या तालुक्यामध्ये, आपला विकास आहे, परंतु विकास हा तालुक्यामध्ये ज्यांनी प्रस्थापितांनी केला तो पुढाऱ्यांचा विकास केला, सामान्य माणसाचा विकास कधी केलाच नाही. आणि काल निवडणुकीच्या आदल्या दिवशी या तालुक्यामध्ये ज्यावेळेस चित्र झालं, निवडणूक आज आहे, त्याच्या आदल्या दिवशी सगळीकडे पुढाऱ्यांना वाटलं की आपण जर पैसे नाही वाटले तर आपला पराभव आहे. प्रत्येक गावामध्ये 10-10 लाख, 5-5 लाख रुपये आले आणि तो अंदाज आपल्याला न आल्यामुळे आपण कदाचित पैशाच्या अभावी किंवा नियोजनाअभावी आपला पराभव झाला. परंतु भाऊ, ही जी सर्वसामान्य जनता ज्यावेळेस आपला पराभवानंतर विरुद्ध बाजूला विजयाचा गुलाल उधळत होते, त्याच्यापेक्षा डबल गर्दी ज्यावेळेस तुमच्याकडे येते त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं लोकांवरती प्रेम केले, लोकांनी तुमच्यावरती प्रेम केले हे दाखवून दिलं. आणि आता ह्या अलीकडच्या काळामध्ये भाऊ तुम्ही मुंबईला जाणार राहणार या चर्चा होत्या आणि विरोधकांना आप्पासाहेबापर्यंत लोक यायचे की भाऊंचं आता कसं काय होणार, भाऊ राहणार का नाही. परंतु कालपासून जो अकलूजमध्ये तुम्ही धडाका लावलाय की तालुक्यातील कार्यकर्त्यांना आज जे गेल्या 5, 6, 7 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण
राहणार का नाही राहणार हे चर्चाच नाही करायची.
नाही नाही, चर्चेला तुम्ही राहणार हे दिसतंच ना, परंतु आता तुम्ही ह्या ठिकाणी लोकांना वाटत होतं की ह्या कार्यक्रमा निवडणुकीच्या अगोदर तुम्ही आल्यापासून की लोकांना मागच्या 6 महिन्यामध्ये पद घेताना एखादा कार्यकर्ता विचार करायचा की मला पद पाहिजे, आम्ही त्यांना आग्रह करायचो. परंतु कालपासून भाऊ तुम्ही ह्या शाखेचं उद्घाटन केल्यापासून प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो की आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं आहे. एवढा आत्मविश्वास केवळ तुमच्यामुळे निर्माण झाला आणि राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे भाऊ. आणि तुम्हा आम्हा सर्वांना आत्मविश्वास वाटलाय की ज्या भागामध्ये मताधिक्य कमी मिळेल काय मिळेल हे सांगत होते, परंतु ज्या भागामध्ये मताधिक्य मिळालं की जी गावं कायम वंचित होती त्या लोकांना सुद्धा भाव आज आत्मविश्वास वाटतोय की निरा देवघरचं पाणी तुम्हीच आणू शकता, एवढा आत्मविश्वास आहे. म्हणूनच त्या लोकांनी जाती पातीचं राजकारण सोडून सुद्धा तुमच्या मागे ठाम उभा राहिली. आणि आजच्या शाखेच्या उद्घाटनानंतर तालुक्यातील वातावरण सगळं ढवळून निघालंय की पुढच्या भविष्य काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा त्यांच्यामध्ये ढकलाढकली, तोच उभा राहा, त्याला उभा कर, ह्याला उभा कर, अशा प्रकारची चर्चा होईल. कारण सामान्य कार्यकर्ता, जो सामान्य कार्यकर्ता तुमच्या जीवावरती निर्भीडपणे आज लढायला उतरलाय, ह्या कार्यकर्त्यांना आज वाटतंय की या लोकसभेपासून आमदार साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये काम केलं आणि काल जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याच्या जोरावरती त्या ठिकाणी रंजन भाऊंचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मी सर्वांना विनंती करतो की आपण टाळ्याच्या गजरामध्ये भाऊंचं स्वागत करावं. या ठिकाणी भाऊंच्या शुभ हस्ते शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. त्या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, सर्वांचं स्वागत करतो.